नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत आजचा व्हिडिओ टोमॅटोमध्ये फळावरती टिपका येणे तसेच दांड्यावरती टिपका येणे यासाठी कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजे, त्यामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये जो काही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडत आहे, या पावसामुळे टोमॅटोसारख्या पिकामध्ये काळा टिपकाच म्हणजे जीवाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा टोमॅटोचा प्लॉट हे रोप लागवडीनंतर साठ ते सत्तर दिवसाचं म्हणजेच तोडणी सुरू झाले असेल, अशा शेतकऱ्यांनी टोमॅटो प्लॉटमध्ये जीवाणूजन्य काळे टिपके तसेच त्याचबरोबर उशिरा येणार करपा, डावणी व गेरवा यासारख्या अनेक बुरशीजन्य रोगाचा आपल्याला प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होत असतो अशा अवस्थेमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुरशीजन्य व जीवाणूनाशकांची फवारणी आपण घेणार आहोत. यामध्ये आपण मुख्य चार फवारण्या ब बघणार आहोत मित्रांनो. आपल्याला त्याच्यातून कोणतीही एक फवारणी घेतली तर आपला टिपका नव्याण्णव टक्के आपल्या फळावरती येणार नाही असं तर मला वाटतं. तर त्यामध्ये आपल्याला धानुकाची कोणी काही बुरशीनाशक व जीवाणूनाशक उत्पादन आहे, त्याचा वापर आपल्याला दीड ग्रॅम प्रति लिटर इतका आहे मित्रांनो. तुम्ही दीड ग्रॅम प्रति लिटर घेऊ शकता. त्यामध्ये दुसरा पर्याय म्हणजे धानुका कंपनीचं कासुबीमध्ये, त्यामध्ये सिंजेंटा कंपनीचं ब्लू कॉपर, हे दोन उत्पादन एकत्र करून फवारणी करू शकता. नाहीतर त्याला पर्याय क्रमांक तीन आपण आपल्याला कोसाईड दोन हजार किंवा कोसाईड तीन हजार प्लस त्याच्यामध्ये आपल्याला कर्जट हे दोन्हीचं कॉम्बिनेशन करून ही फवारणी घ्यायची आहे मित्रांनो. दोन दोन ग्रॅम प्रति लिटर हे दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे. प्रति लिटर दोन ग्रॅम कोणती कोसाईड दोन ग्रॅम घेऊ शकता, कर्जट दोन ग्रॅम घेऊ शकता, याची फवारणी पण तुम्ही करू शकता. त्यामध्ये चौथा पर्याय म्हणजे आपल्याला कोसाईड दोन हजार प्लस टेप्टोची फवारणी घ्यायची आहे. आपल्याला कोसाईड दोन ग्रॅम प्रति लिटर घ्यायचं आहे मित्रांनो. त्यामध्ये स्टेप्टोरिया म्हणजे चार पुड्या, त्या मित्रांनो चोवीस ग्रॅम दोनशे लिटर पाण्याला घ्यायच्या आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपण या चार फवारण्यापैकी कोणतीही एक फवारणी घेतली तर आपल्याला बुरशीजन्य तसेच जीवाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्या टोमॅटो पिकामध्ये कमी करण्याचं खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला उपयोग होणार आहे. आपल्याला या कोणत्याही चारीपैकी एक फवारणी घेणं गरजेचं आहे मित्रांनो. धन्यवाद.